आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारं पोरगं होतं. त्याला विचारलं, तुला एम बी ए कशात करायचंय रे? तो म्हटला, सर मला मार्केटिंग मध्ये एम बी ए करायचंय. म्हटला. त्याला र बोलता यायचं नाही. सर म्हटले, तुला नीट र बोलता ना, तू मार्केटिंग मध्ये काय एम बी ए करणार? तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, तू फायनान्स मध्ये एम बी ए कर. पोरग वर्गात उठून उभं राहायला म्हणला, सल कलनाल तर मार्केटिंग मध्ये एम बी ए करणार नाही तर शिकणार नाही. म्हटलं. सर म्हटले, तुला काय करायचंय ते कर, आपण परीक्षा घेऊ, कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे ते शोधू, त्यानं मार्केटिंग मध्ये एम बी ए करावं. म्हटलं काय परीक्षा आहे? ते म्हटले, आम्हाला सगळ्यांना शंभर शंभर रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितलं या रामायणाच्या प्रती बाजारात जाऊन विकून यायच्या, ज्याच्या सगळ्यात जास्त प्रती विकल्या जातील आपण समजूयात याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे, त्यानं मार्केटिंगमध्ये एम बी ए करावं. आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं आहोत, शंभर रामायणाच्या प्रती तर परेशजींना म्हणलं चला एवढी घेऊन टाका तुमच्या संस्थेला, शंभर प्रती विकायला काय लागतंय म्हटलं, अशा विकून येऊ बाजारात जाऊन. आठ दिवस बाजारात फिरलो, नवव्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारलं, गणेश शंभर पैकी किती प्रती गेल्या? म्हणलं चार. राहुल आठ, संतोष दहा. मार्क मिळवणारी पोरं पण वीस पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही. बोबडं बोलणारं पोरग मागच्या बाकावर बसायचं. त्याला विचारलं तुझ्या किती गेल्या रे? म्हणला सल शंभलच्या शंभल प्रती विकून आलो. म्हटला. सर म्हटले कोणती स्ट्रॅटेजी, कोणतं रेफरन्स बुक, काय केलं तू? म्हणला काहीच नाही, मी लोकांच्या दालात जायचो, बेल दाबायचो, लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की समोर लामायन ठेवायचो आणि सांगायचं हे लामायन इकत घेता का वाचून दाखवू? लोक म्हणायची वाचून नको दाखवू, तुझं रामायण विकत घेतो. बोबडं बोलणं विकनेस आहे का स्ट्रेंथ आहे? दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? नाही. आमच्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे, फक्त ते वेगळेपण आम्हाला ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी पोरांनो तुमच्या तुम्हाला तुमच्यातलं वेगळेपण सापडेल त्या दिवशी तुमचं जगणं सुंदर होऊन जाईल. शोधा तुमच्यामध्ये काय चांगलं आहे. कुठलीही गोष्ट, आपलं आयुष्य मुळात क्षणभंगूर आहे. आपल्याला माहीत आहे का हो? मला सांगा, आपल्याला आपल्याकडे किती प्रॉपर्टी आहे हे सगळ्यांना माहीत आहे, बरोबर? पण आपल्याकडे किती वेळ शिल्लक आहे हे कुणाला माहीत आहे का? जन्माला येण्याचे संकेत नऊ महिने आधी मिळतात, पण आपण जाणार आहोत याचे संकेत नऊ मिनिट पण आधी मिळत नाही. आपल्याला जर नऊ महिने आधी पत्र आलं, हा तुमचं आटपलं आता हिशोब करून घ्या, काय अवस्था होईल माणसाची. पण नाही, ते संकेत मिळत नाहीत. एकशे तीस एकशे पस्तीस कोटी लोकसंख्या आहे भारताची. हजारो लोक रोज जन्माला येतात आणि मरतात. त्यांच्या नावाची नोंद सुद्धा इतिहास ठेवत नाही. आपल्यालाही त्यांच्याचपैकी एक व्हायचंय का? आले गेले काही नाही कोणाला घेणं देणं. आपल्याला जर वाटत असेल की इतिहासानं आपल्या येण्याची आणि जाण्याची नोंद ठेवावी ठेवावी तर तसं कर्तृत्व आपल्याला करावं लागेल. आणि त्यासाठी फक्त स्वतःसाठी जगून चालत नाही, आपल्याला थोडंसं इतरांसाठी जगता येईल का? मी म्हणत नाही तुमचं सगळं सोडा आणि इतरांसाठीच काम करत बसा, पण तुमच्या दारात जर पोरांनो बाग फुलून आली ना, त्यातली दोन फुलं इतरांना द्या. तुमचे सूर जुळून आले, दोन गाणी इतरांसाठी गा. तुमच्या दारात आभाळ भरून आलं, ओंजळभर पाणी इतरांना द्या. आणि तुमची उंची जर आभाळाला टेकली तर अशाच मानावर करून बघू नका, थोडंसं खाली झुका. आणि जी माणसं मातीत मिसळतात त्या मातीत मिसळणाऱ्या माणसांना थोडं तरी वरती उचलून घेता येईल का? मला वाटतं याच्यासाठी प्रयत्न करा. तुमचे आई वडील तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील इतके मोठे व्हा. तुम्ही म्हणाल मोठे होण्याची काय व्याख्या आहे, किती मोठं व्हायचं? किती मोठं झालं तर आमच्या पुढं कोणतर असणारच आहे, आम्ही पहिले कधी येणार आहोत? तुम्ही पहिले कधी याल माहित आहे? जगाच्या स्पर्धेत मला माहित नाही तुम्ही कितवे याल, पण तुमच्या आई वडिलांच्या नजरेत तुम्ही हिरो झालात ना, समजायचं आपण पहिले आलो जगात. विठ्ठल लहाने नाव ऐकलंय? प्लॅस्टिक सर्जन आहेत, लातूरचे आहेत. रोज चार प्लॅस्टिक सर्जरी मोफत करतात. एका कार्यक्रमात डॉक्टरांची भेट झाली, म्हटलं डॉक्टर रोज चार सर्जरी मोफत का करता? डॉक्टर म्हटले लहान होतो, माझी आई मला म्हटली शेजारच्या मावशीची साडी घेऊन ये. मी शेजारच्या मावशीची साडी आणली ना आईला दिली. आईला विचारलं, आई शेजारच्या मावशीची साडी का मागितली? आई म्हटली लग्नाला घालून जावी अशी एकही साडी माझ्याकडे नव्हती म्हणून शेजारच्या मावशीची मागितली. टचकन डोळ्यात पाणी आलं की आपल्या आईकडे एक साडी नसावी की जी लग्नाला घालून जाता येईल. आणि ठरवलं इतका अभ्यास करायचा, इतकं मोठं व्हायचं ना, आईला रोज नवीन साडी देता आली पाहिजे. डॉक्टर झालो, पैसे मिळायला लागले, कितीतरी साड्या मी आईला आता देऊ शकतो, इतके पैसे मिळायला लागले. एक दिवशी एक मुलगी बघितली, तिचे ओठ फाटलेले होते, तिच्यासोबत तिची तिचे वडील भाऊ होता, तिचं लग्न जमत नव्हतं असं कळलं. त्या दिवशी तिच्या भावाला आणि वडिलांना म्हटलं हिला उद्या हॉस्पिटलला घेऊन या, आपण हिची सर्जरी करू. वडील म्हटले डॉक्टर साहेब ही प्लॅस्टिक सर्जरी वगैरे नटनट्यांची कामं, आमच्याकडे कुठून एवढे पैसे, त्यांना पैसे नाही लागणार, मोफत सर्जरी करूया.
दुसऱ्या दिवशी भाऊ वडील मुलीला घेऊन आले, सर्जरी झाली, पोरगी गोड दिसायला लागली. सहा महिन्यांनी पोरीचं लग्न जमलं. बाप आणि भाऊ पेढे घेऊन आले. एका हातात पेढा होता आणि दुसऱ्या हातात आयुष्याची सगळी प्रॉपर्टी होती. ही सगळी प्रॉपर्टी त्या पेढ्याच्या समोर खुजी वाटायला लागली आणि ठरवलं रोज चार तरी पेढे कमवायचे. डॉक्टर सांगत होते माझे वडील नव्वद ब्याण्णव वर्षांचे आहेत, पण तरुण पोराला लाजवेल असं हवेत तरतर तरतर चालत असतात. एक दिवशी वडिलांना विचारलं, बाबा एवढ्या हवेत का चालता? वडील म्हटले, मी प्लास्टिक सर्जन विठ्ठल लहाने आणि पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहानेचा बाप आहे, हवेत नाही चालणार तर काय चालणार? आपल्या बापाला आपल्याकडे बघून हवेत चालावं वाटलं पाहिजे. वाटलं पाहिजे अरे वा, काय पोरीनं कर्तृत्व केलं, काय माझा पोरगा जन्माला आला. मला वाटतं हे आपल्या आईवडिलांना सांगता आलं पाहिजे. आणि याच्यासाठी म्हणून प्रामाणिकपणे अभ्यास करा. मी सांबरे साहेबांच्या हॉस्पिटलला भेट दिली, कितीतरी सर्जरी तिथे मोफत होतात, कितीतरी ग्रामीण भागातून लोक तिथे येतात, कितीतरी लोकांवरती तिथे उपचार केला जातो. मला वाटतं हे साहेब, या पवित्र व्यासपीठावर मी आपल्याला सांगतो, निसर्गाचा नियम आहे, तुम्ही एक दाणा पेरला तर त्याचे हजार दाणे उगवतात. तुम्ही जेवढं समाजाला द्याल ना त्याच्या कितीतरी पटीनं हा समाज भरभरून तुम्हाला परत करेल. निसर्ग कुणाचंही उसणं ठेवत नाही. म्हणून तुम्ही ज्या या लेकरांसाठी करताय, शाळा कॉलेजांसाठी करताय, त्या दिवशी गप्पा मारता मारता मी सहज त्यांच्याशी बोलत होतो. ते म्हटले की मी इथं शाळा सुरू करण्यापाठीमागचा उद्देशच हा होता, का बरं आपल्या ग्रामीण भागातल्या आदिवासी पाड्यातल्या पोरांना चांगलं एज्युकेशन मिळू नये, का क्वालिटी एज्युकेशन त्यांना मिळू नये? मोठमोठ्या शाळांमध्ये साठ पासष्ट हजार, अहो त्यांची पासष्ट हजार सत्तर हजार वर्षाचं इन्कम नाही आणि साठ पासष्ट हजार रुपये ते उत्पन्न शाळेत फी कशी भरू शकतील? आणि म्हणून ही लेकरं सुद्धा शिकली पाहिजेत. या पोरांना सुद्धा माणूस म्हणून घडण्याचा, मोठं होण्याचा अधिकार नाहीये का? ग्रामीण भागातली पोरं, ग्रामीण भागातली माणसं फार हळवी आहेत. पोरांनो तुम्ही लक्षात ठेवा, कितीही मोठे झालात ना, मी तुम्हाला एक किस्सा सांगून थांबतो, जास्त वेळ तुमचा घेत नाही. तुम्हाला काहीतरी समाजासाठी करता आलं पाहिजे. तुम्ही I S झालात ना, दहा पोरांना सांगा कसा अभ्यास करायचा, त्यातलं एक पोरग जरी झालं तरी तुम्ही समाजासाठी काहीतरी करू शकलात. प्रत्येक वेळेस समाजाला द्यायला पैसेच लागतात असं नाही. कधी ज्ञान द्या, कधी मदत द्या, कधी मार्ग दाखवा, कधी कुणासाठी तरी कष्ट करा, पण काहीतरी समाजाला आपण देणं लागतो. ही भावना कायम आपल्या मनात असली पाहिजे. मी माझ्या वडिलांना विचारलं होतं, म्हटलं आप्पा जगणं कशानं सुंदर होतं, असले काय टॅबलेट बिबलेट काय आहे का? त्यांनी अशी एकही टॅबलेट मेडिकलमध्ये नाही की जिनं जगणं सुंदर होईल.
किंवा कुठल्याही दुकानात तुझं जगणं सुंदर करण्याचे कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स तुला मिळणार नाहीत. म्हटलं मग कशानं जगणं सुंदर होतं? ते म्हटले तुला एक गंमत सांगतो. मला म्हटले तू एक यादी कर ज्या लोकांनी तुला आतापर्यंत तुझ्या आयुष्यात मदत केली. मी यादी करायला घेतली. शाळेत असताना या मित्राच्या गाडीवर बसून सायकलला सायकलवर बसून शाळेत जायचो. कॉलेजला आल्यानंतर या मित्राच्या वडिलांनी मला फीला मदत केली. पुण्यात शिकायला आल्यानंतर याच्या रूममध्ये राहायचो. अशी मी शंभर दीडशे लोकांची यादी केली. म्हणलं या या लोकांनी मला मदत केली आजपर्यंत. वडील म्हणले अरे वा, ती माणसं तुला अजून आठवतात की ज्यांनी तुला मदत केली आहे, याचा मला हेवा वाटतो. म्हणले आता दुसरी यादी कर. म्हणलं दुसरी यादी काय? म्हणले तू आतापर्यंत किती लोकांना मदत केली त्याची एक यादी कर. मग मी ती यादी तयार करायला घेतली. आठवून आठवून मला आठवत नव्हतं मी कुणाला मदत केली. पाच सहा इकडची तिकडची नावं लिहिली. म्हटलं या पाच सहा लोकांना मी पण आयुष्यात मदत केली. वडील म्हटले ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, त्या दिवशी आपोआप तुझं जगणं सुंदर होईल. आज तुम्हाला मदत करायला ही माणसं आहेत की नाही? तुम्हाला जिथं गरज लागेल तिथं तुमच्या पाठीशी ही माणसं उभी आहेत. उद्या तुमची दुसरी यादी वाढली पाहिजे तुम्ही मोठे झाल्यानंतर. याच्यासाठी मनापासून प्रयत्न करा, त्यासाठी मनापासून शिका. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या, मोठी स्वप्न बघा, भन्नाट जगायचं, टेन्शनमध्ये राहायचं नाही. आलेला क्षण परत मिळतो का? गेलेला क्षण परत मिळणार आहे का? जे क्षण आहेत ते आनंदानं जगायचे. आणि तुम्ही तर शाळा कॉलेजातले दिवस तर याच्यासारखे दिवस परत नाही. बेंच आहेत की नाही आता शाळेत तुम्हाला कॉलेजमध्ये? किती जण बसताय एका बेंचवर? दोन तीन. आम्ही तीन तीन जण एका बेंचवर बसायचो आणि मग कर्कटकनं रेषा मारून जागा वाटून घ्यायचो. तुम्ही करता की नाही? तुझा हात इकडं का आला, तुझं दप्तर तिकडं काय गेलं? शेवटच्या दिवशी मला माझ्या बाईंनी उभं केलं आणि म्हटल्या, राजा बेंच इथंच राहणार आहे, तुला फक्त वर्ग सोडून जायचं. वाक्य छोटं होतं पण आयुष्यभर मनावर कोरलं गेलं. बेंच इथंच राहतो, आपल्याला सगळं सोडून जावं लागतं. माईक चांगला आहे, मला घरी घेऊन जाता येईल का? हा नाही म्हणते ते, घरी घेऊन नाही जात. आत्ता मी बोलतोय, उद्या या माईकवर दुसरं कुणीतरी बोलेल, परवा तिसरं कुणीतरी बोलेल. तुम्ही ज्या खुर्च्यांवर बसलाय त्या अजून पाच मिनिटं तुमच्या, पाच मिनिटानंतर कुणीतरी ते भरून गाडीत टाकून घेऊन जाईल, उद्या दुसरं कुणीतरी त्या खुर्च्यांवर बसेल. आपण कुणीच मालक नाही होत, लक्षात घ्या. आपण सगळे विश्वस्त आहोत, ट्रस्टी आहोत. सांभाळायचं, पुढच्या कुणाच्या तरी हातात द्यायचं आणि निघून जायचं. आपण कुणीही मालक नाही होत. म्हणून पुढच्या लोकांना त्याचा आनंद वाटेल असं कर्तृत्व आपल्याला निर्माण करता येईल का? मला वाटतं याच्यासाठी प्रयत्न करा. लक्षात घ्या, मानवजातीचा इतिहास नावाचं एक पुस्तक आहे, तुम्ही वाचा मुलांनो. परत भालचंद्र नेमाडेंचे हिंदू वाचा.
अनेक अनेक पुस्तकं आहेत. किमयागार वाचा, अच्युत गोडबोलेंनी लिहिलेलं. चांगली पुस्तकं तुम्ही वाचली पाहिजेत. शाळेत लायब्ररी आहे ना, लायब्ररीतली अवांतर पुस्तकं आणली पाहिजेत, वाचली पाहिजेत. सिलेबसच्या थोडं पलीकडे जाऊन विचार करावं. तुम्ही फक्त सिलेबसमध्ये अडकलेले आहात आणि ते पण मार्कांसाठी. शिवाजी महाराज चार मार्काला, संभाजीराजे पाच मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे, ऑप्शनला टाकू पोरं म्हणले. परवा तर दहावीतलं एक पोरग मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत? म्हटलं हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला. सगळंच कसं मार्कांसाठी असेल? थोडंसं मार्कांच्या पलीकडे जाऊन आपल्याला शिकता येईल का याचा विचार करा. आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. आणि शिक्षक आहेत का इथे? शिक्षक कुणी आहेत का? दोन चार जणच आहेत. जे कुणी शिक्षक इथं उपस्थित आहेत त्यांना शेवटचे दोन मिनिट सांगतो. ताई, आता घरी दूधवाला येतो का नाही दूध द्यायला? आता तुम्ही पिशवीतला आणत असाल, पण पूर्वी दूधवाला यायचा दूध द्यायला, येतो ना? हा, मग दूधवाला ज्यावेळेस ते माप टाकतो त्यावेळेस तुमचं लक्ष कशाकडे असतंय? त्याच्या मापाकडे. त्यातलं त्यात तुमचं लक्ष पहिल्या मापाकडे नसतं, त्याच्यानंतर ते वरतून एक स्वखुशीनं एक धार ओततं बघा, आपलं लक्ष त्या धारेकडे असतंय. पहिलं माप तर त्याच्या बापाला ओतावं लागणार आहे पैशाच्या बदल्यात, पण नंतर ते वरतून एक फुकटची धार टाकतं, आपलं लक्ष त्याच्याकडे असतं. माझं सगळ्या शिक्षकांना सांगणं आहे, सिलेबस तुम्हाला कंप्लीट करावा लागणार आहे की नाही? परीक्षा घ्याव्या लागणार आहेत की नाही? शासनाच्या संस्थेच्या परिपत्रकानुसार काम करावं लागणार आहे की नाही? करावं लागणार आहे. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या लेकरांसाठी काही वेगळी धार आपण ओततो का? सिलेबसच्या पलीकडे जाऊन आपण या पोरांच्या भविष्यासाठी काही करतो का? मला वाटतं या सगळ्या गोष्टींकडं लक्ष देण्याची वेळ आहे. आणि या पोरांचं जर भविष्य तुम्हाला शोधायचं असेल ना, ते वर्गपाठाच्या वह्यात, गृहपाठांच्या वह्यात नाही सापडत. यांचं भविष्य, यांचा भूतकाळ, यांचा वर्तमान काळ सगळं तुम्हाला वह्यांच्या मागच्या पानात सापडतं. मागच्या पानावर काय असतं तर मी सांगायला नको. रांगोळ्यांची डिझाईन असते, मेहंदीची डिझाईन असते, आकडेमोड असते. पोरांनी तर असली नावं खुडून खुडून परत दुसरी, तिसरी, परत ती खुडून, काय काय सांगायचं असतंय. पोरं खूप सात्विक आहेत, फक्त त्यांच्या भविष्याला आयाम निर्माण करून देण्याची जबाबदारी आपल्याला सगळ्यांना स्वीकारावी लागेल. त्यांचं भविष्य गोड व्हावं, समृद्ध व्हावं अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. सांबरे साहेब, मला इथं आपण बोलवलं, या सगळ्या मुलांशी संवाद साधायची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. आणि पोरांनो, एक मिनिट इकडे लक्ष द्या. Information and knowledge, these both concept are different from each other. तुम्ही माहितीला ज्ञान समजायची गल्लत करू नका.
माहिती संकलनाच्या नादात ज्ञानापासून दूर जाऊ नका. माहितीचं ज्ञानात रूपांतर कसं करायचं हे ठरवा. तुमच्याकडं काहीतरी कॉमन सेन्स असला पाहिजे, त्याचा विचार करा. मी एक जणाला ती गोष्ट सांगितली ससा आणि कासवाची, आणि म्हटलं बघ ते ससा झोपला आणि कासव जिंकलं. म्हटलं हो मामा, ही किती दिवस झाले मी ही गोष्ट ऐकतोय. म्हटलं मग एवढे दिवस ही गोष्ट ऐकतोय, याच्यातून तू काय शिकला? म्हणला मी एकच शिकलो, रेस हरली तरी चालल पण दुपारची झोप चांगली व्हायला पाहिजे. म्हणला कॉमन सेन्स नाही. म्हणून अवांतर वाचा, चांगल्या लोकांना भेटा, चांगल्या माणसांशी गप्पा मारा आणि त्यातून भविष्याचा वेध घ्या. एवढा विचार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.